जय हिंद, वंदे मातरम. तर आज आपण बघणार आहेत स्टाफ सिलेक्शन यामध्ये मेगा भरती निघलेली आहे. तर जे पण भाऊ बारावी पास असतील त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा आणि आपला एक तरी बारावी पास झालेल्या मित्राला शेअर करायला विसरू नका. परमनंट नोकरी चालून आलेली आहे. कमीत कमी पगार, स्टार्टिंग पगार सत्तर ते ऐंशी हजार असणार आहे आणि आपल्याला फक्त दोनच गोष्टी करायचं आहे, मेहनत आणि अभ्यास. या दोन गोष्टीवर आपण हे सिलेक्शन कमवू शकतो. कारण की ह्या ज्या जागा आहेत ह्या ऑफिशियल पदाच्या जागा आहेत. या भरतीला कुठलीही रनिंग वगैरे होणार नाही आहे. फक्त तुमचं पेपर यामध्ये मेन म्हणजे पेपर असणार आहे. पेपर तुम्ही पास झाले तर तुमचं यामध्ये सिलेक्शन पक्का असं समजा. तर ज्या पण भावांचं बारावी झालेलं असतील, रनिंगमध्ये ते कमी असतील पण हुशार असतील, चांगल्या प्रकारे ते पेपर काढत असतील तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. महत्त्वाची सूचना आहे. आणि या भरतीला दोघं मुली आणि मुलं दोघे अर्ज करू शकता. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या महाराष्ट्रातील जेवढे पण बहिणी असतील, भाऊ असतील, ज्यांची बारावी झाली असेल त्यांनी यामध्ये अप्लाय करा. मोठी भरती आहे, तर चांगला अभ्यास करा. तुमचं या सिलेक्शन कधी भेटलं तर तुमचं पुढचं आयुष्य हे एवढं आनंदी आणि सुखी जाणार आहे तर तुम्ही विचार पण करू नाही शकत. परमनंट जागा आहेत आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची भरती असल्यामुळे यामध्ये ऑल इंडियामध्ये ही व्हॅकन्सी असणार आहे. त्यामुळे आपल्याला पेपर हा पास होणे गरजेचे आहे. दोन पेपर असतील, दोघी पेपर तुम्ही कधी चांगल्या रीतीने पास झाले तर तुमचं यामध्ये सिलेक्शन पक्कं असं समजून चालायचं आहे. तर स्टाफ सिलेक्शन कमिशन यामध्ये तीन हजार एकशे एकतीस जागांची परमनंट भरती निघलेली आहे आणि ह्याच भरतीबद्दल आपण सविस्तर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. कशा पद्धतीने अर्ज केला जाईल आणि कशा पद्धतीने यामध्ये तुम्ही सिलेक्शन घेऊ शकता. तर मी आहे योगेश सोनार आणि आपण बघतायत Khandeshi A to Z guide हे यूट्यूब चॅनल. ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे पण आपल्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या भरत्या निघतात, महाराष्ट्राच्या भरत्या निघतात, ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. तर व्हिडिओ लांब न करता स्टार्ट करतो. तर तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर आता सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्ही जे प्रेम देत आहात त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद. तर व्हिडिओ स्टार्ट करतोय, क्लिप न करता पूर्ण बघा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपण बारावी झालेले जे भाऊ असतील, बहिणी असतील त्यांना शेअर करायला विसरू नका. तर स्टाफ सिलेक्शन कमिशन यामार्फत तीन हजार एकशे एकतीस जागांची परमनंट भरती निघलेली आणि ही जी भरती ही परमनंट भरती ही अग्निवीर किंवा इतर भरती नसून ही परमनंट भरती आणि ऑफिशियल पदाच्या या जागा आहेत. तर पदाचे नाव असणार आहे डेटा एंट्री ऑपरेटर आणि लिपिक अशा दोन पदांमिळून तीन हजार एकशे एकतीस जागांची ही परमनंट भरती असणार आहे. आणि यासाठी फक्त क्वालिफिकेशन फक्त बारावी दिलं आहे. फक्त तुम्ही बारावी पास असाल तर तुम्ही यामध्ये अप्लाय करू शकता. तर चांगली नोकरी आहे, परमनंट नोकरी आहे आणि तुमचं आयुष्य हे सुखाने, समृद्धीने आणि सर्व तुमचे स्वप्न साकार करणारी ही अशी नोकरी असणार आहे. कारण की यामध्ये तुमचं सिलेक्शन झालं तर कमीत कमी स्टार्टिंग पगार तुम्हाला पन्नास ते साठ हजाराच्या वर मिळणार आहे मित्रांनो. तर विचार करा, आपण अर्ज करून फक्त बसता कामा नये, चांगल्या पद्धतीने तुम्ही या भरतीचे पुस्तक मागू शकता. नाही तुमच्याकडे असतील तर मी खाली मेन्शन केलेलं आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही घरपोच ते मागू शकता आणि दोघी परीक्षांची तयारी ही तुम्ही अभ्यास करून करू शकता.
कोणालाही एक रुपये द्यायची गरज नाही. फक्त तुम्हाला रोज कमीत कमी आठ तास या भरतीला सिलेक्शन करण्यासाठी अभ्यास करायचा आहे. फक्त आठ तास तुम्हाला एका ठिकाणी बसून एकाग्र चित्तेने अभ्यास करायचा आहे आणि प्रॅक्टिस करायची आहे. तुम्ही कर आठ तास हे कष्ट सहन केले तर तुमचं भविष्य हे अठ्ठावन्न वर्षापर्यंत म्हणजे तुम्ही मरेपर्यंत तुम्हाला सुख देणारी ही नोकरी असणार आहे मित्रांनो. तर यासाठी वय लागणार आहे अठरा ते सत्तावीस, म्हणजे कमीत कमी तुमचं अठरा पूर्ण पाहिजे आणि जास्तीत जास्त तुम्ही सत्तावीस वर्षाचे पाहिजे. एस एस टी कॅटेगरी असेल तर पाच वर्ष, ओ बी सी कॅटेगरी असेल तर तीन वर्षाची यामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. फी असणार आहे जनरल ओ बी सी यांना फक्त शंभर रुपये आणि इतर कास्ट, महिला, एक्समॅन आर्मी यांना कुठल्याही प्रकारची फी लागणार नाही. फक्त शंभर रुपयामध्ये तुम्हाला साठ ते सत्तर हजार रुपयाची नोकरी लागू शकते मित्रांनो. फक्त आपल्यामध्ये दानत ते अभ्यास करण्याची आणि कष्ट घेण्याची आणि एकाग्र चित्तेने ते पार पाडण्याची पाहिजे आणि फोकस फक्त आपण त्या भरतीवर दिला पाहिजे मित्रांनो. तुम्ही एकाग्र म्हणजे एका चित्तेने कधी तुम्ही त्या फोकसच्या मागे गेलात, ज्या प्रकारे अर्जुनाने त्या माशाच्या फक्त डोळ्यालाच बाण छेदला होता, बाकी माशाला जशाच्या तसं ठेवलं होतं, त्या प्रकारे तुम्ही एकच टार्गेट केलं पाहिजे आणि त्या टार्गेटवर असं तुटून पडायला पाहिजे, तुमचं पुढचं भविष्य हे त्यासाठी उज्ज्वल होईल आणि तुमचं जे स्वप्न आहे ते साकार होईल मित्रांनो. फक्त बारावी पासवर तुम्हाला साठ ते सत्तर हजार केंद्र शासनाची भरती लागते, विचार करा तुम्ही. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या महाराष्ट्रातील जे पण भाऊ स्पर्धा परीक्षा देतात, पोलीस भरतीला फॉर्म भरतात, इतर भरत्यांची वाट बघतायत, त्यांच्यासाठी हा उपयुक्त असणार आहे. एकाच भरतीवर अवलंबून नसता तुम्ही इतर भरत्यांच्या जे अर्ज येतात त्यामध्ये अप्लाय करायला पाहिजे. नक्की तुमचं कुठे ना कुठे सिलेक्शन होईल. फक्त तुम्ही मी सांगल्याप्रमाणे फक्त तुम्ही सात किंवा एक वर्षापर्यंत, सात महिने किंवा एक वर्षापर्यंत अभ्यासची रुटीन अशी चालू करा. कमीत कमी मला दिवसातून आठ ते दहा तास अभ्यास करायचा आहे, एकाग्र चित्तेने शंभर टक्के देऊन आणि अर्ज करत राहायचं आहे. कारण की आपण दहा वेळेस कधी दगड मारले, दहा वेळेस आपण एका ठिकाणी फोकसमध्ये दगड मारत राहिलो, ज्या प्रकारे आपण अर्ज भरत असतो, तर एक ना एक दिवस तुमचं सिलेक्शन त्यामध्ये पक्का आहे. फक्त तुम्हाला मेहनत ही करण्याची सोडायची नाही, अभ्यास करायचा सोडायचा नाही आणि डिमोटिवेट व्हायचं नाही. एखादी मुलगी आणि मुलगा एक भरती देतो आणि एक एक मार्काने राहता, त्यानंतर त्यांचं काहीतरी कारणामुळे, काहीतरी प्रॉब्लेममुळे ते अभ्यास करणं सोडून देता. मग माझं वय चाललं गेलं आहे, आता एकच वर्ष राहिलं आणि आता माझं काय होईल, असं न करता जोपर्यंत आपलं वय आहे तोपर्यंत आपण लढलं पाहिजे, जोपर्यंत आपलं वय आहे तोपर्यंत आपण लढा दिला पाहिजे. कारण की आपलं वय असेपर्यंतच हे विचारणार आहेत आपल्याला भरतीवाले. एकदाचं तुमचं त्या कॅटेगरीच्या भरतीतलं वय चाललं गेलं त्या कॅटेगरीमध्ये तुम्ही बसू शकणार नाही. तर त्यामुळे जोपर्यंत आपलं वय आहे तोपर्यंत आपण शंभर टक्के देऊन आणि शंभर टक्के फोकस करून त्या भरतीवर तुटून पडायला पाहिजे. नक्की आपण यामध्ये सिलेक्शन करू एवढी मी गॅरंटी देतो. तर फी असणार आहे फक्त शंभर रुपये. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे अठरा जुलै दोन हजार पंचवीस आणि या भरतीला दोन परीक्षा होणार आहे. मी पहिलेच बोललेलो आहे, दोन परीक्षा होणार आहे. दोघी पेपर आपल्याला कमीत कमी दोनशे मार्काचे किंवा शंभर मार्काचे असतील तर दोघी पेपर हे आपण चांगल्या पद्धतीने सोडवायचं आहे. चांगल्या पद्धतीने आपल्याला मार्क पडतील, आपल्या महाराष्ट्रातील जास्तीत जास्त भाऊ आणि बहिणी यामध्ये सिलेक्शन होतील एवढीच माझा आग्रह आहे आणि एवढंच माझी कायपात आहे. कारण की माझ्या महाराष्ट्रातील भाऊ आणि बहिणी हे शिकत आहेत पण त्यांना योग्य पद्धतीने मार्गदर्शन भेटत नाही, त्यामुळे त्यांचं कुठेतरी ते डिमोटिवेट होईल. आपले जे स्वप्न आहे ते साकार न करता ते आपण दुसरंच उद्योगधंदे करायला लागतायत. तर मित्रांनो, जोपर्यंत तुमचं वय आहे तोपर्यंत लढा दिला पाहिजे. तर तर दोन परीक्षा होणार आहे. पूर्व परीक्षा होणार आहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आणि मुख्य परीक्षा होणार आहे मार्च दोन हजार सव्वीसला. तर आपल्याजवळ कमी दिवस आहेत, कमी दिवसात आपल्याला कव्हर करायचं आहे. या भरतीबद्दल तुम्हाला पुस्तक हवे असतील मी खाली मेन्शन करून देईल, त्या ठिकाणी तुम्ही घरपोच मागवू शकता. रोज रोज कमीत कमी आठ ते दहा तास अभ्यास करू शकता आणि या भरतीमध्ये सिलेक्शन कमवू शकता. तर या भरतीची माहिती तुम्हाला कशी वाटली आणि या भरतीबद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त बारावी पास झालेल्या भाऊ आणि बहिणींपर्यंत शेअर करा. आणि तुम्ही चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असेच नवीन नवीन भरतींचे अपडेट आणि भरतीविषयी माहिती आणत असतो आणि आपल्या महाराष्ट्रातील भाऊ आणि बहिणींना गाईड करत असतो. तर चला मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, अभ्यास करा, आपल्या आईवडिलांची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.